नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. काव्याचे बाबा हे आता काव्याला समजावत असतात की काव्या, तुझा देखील संसार अगदी सुखाचा होईल ग. आमचा कसा झाला, तुझी आई ही अतिशय समजदार, शांत, डोक्यावर बर्फ आणि तोंडामध्ये साखर आहे, त्यामुळे हे सर्व काही शक्य झालं आणि तुझा देखील होईल ग काव्या. तेव्हा काय काव्य ही आश्चर्यचकित होऊन प्रश्न विचारते, तो कसं काय? आणि बाबा बोलतात, कारण पार्थराव तुझ्या आईसारखे आहेत, एकदम शांत, डोक्यावर बर्फ आणि तोंडामध्ये साखर. आणि त्यानंतर आपण पाहतो की देशमुखांच्या घरी सर्वजण एकत्र जेवायला बसलेले असतात आणि पार्थ जेवायला बसत नाही, तो म्हणतो की मी नंतर जेवतो असे बोलून तो तिथून निघून जातो. काव्याला मात्र अतिशय वाईट वाटते, ती त्याच्याकडे पाहतच राहते. त्यानंतर आपण पाहतो की नंदिनीने जीवाला घटस्फोट देण्याचा निर्णय घेतलेला असतो आणि ती घटस्फोटाचे पेपर देखील जीवाकडे देते आणि त्याला सही कर असे सांगते. तिने ऑलरेडी सही केलेली असते. तेव्हा जीवा हा आवाक होऊन घटस्फोटाचे पेपर पाहतो, नंदिनीकडे पाहू लागतो. तर इकडे आपण पाहतो की पार्थ देखील घटस्फोटाचे पेपर घेऊन त्याच्यावर सही करून काव्यासमोर जातो. काव्यासमोर ते पेपर पकडून त्याला सही कर असे सांगतो. तेव्हा काव्याला देखील खूप मोठा धक्का बसतो. आता पेपर पार्थकडे पाहतच राहते काव्या. आता येणाऱ्या पुढील भागात काव्या आणि जीवा हे घटस्फोटाच्या पेपरवरती सही करून नातं संपवतील का की नाही हे सगळं पाहणं खूप रंजक आहे. पण तुम्हाला मालिका आवडते का, मालिका तुम्ही पाहताय का हे कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.